नमस्कार, मी नवनाथ बन. करीअर मंत्र या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, खरं तर आता सुट्टीचा काळ आहे. दहावी बारावीची परीक्षा तुम्ही दिली आहे. परीक्षेनंतर काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न तुमच्या सगळ्यांना, तुमच्या मित्रांना, तुमच्या पालकांना, तुमच्या नातेवाईकांना पडला असेल आणि याच प्रश्नाचं उत्तर घेऊन आम्ही तुमच्यासोबत चर्चा करणार आहोत. तुमची आवड काय, त्याच्यानुसार करिअरची निवड कशी करावी, या सगळ्याचं मार्गदर्शन आज तुम्हाला ABP Majha च्या करीअर मंत्र या कार्यक्रमातून होणार आहे. या कार्यक्रमाचं स्वरूप काय, या संदर्भातली एक पार्श्वभूमी पाहूया. एक छोटासा रिपोर्ट सुरुवातीला.
करीअर सध्याच्या युगात प्रत्येक तरुण तरुणीच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि प्राधान्याची बाब. तुम्ही निवडलेलं करीअर तुमचं संपूर्ण भविष्य घडवत असतं, परंतु अपुऱ्या मार्गदर्शनामुळे सध्याची तरुण पिढी विवंचनेत अडकलेली आपल्याला दिसते. गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या शैक्षणिक क्षेत्रात आमूलाग्र बदल होत असलेले आपल्याला दिसत आहेत. याचा परिणाम म्हणून पालकांना नवीन संधींबद्दल माहिती मिळणं अवघड झालंय आणि त्यामुळेच विद्यार्थीही संभ्रमात पडलेले आपल्याला दिसतात. अनेक कुटुंबामध्ये आजही मेडिकल, इंजिनिअरिंग क्षेत्रालाच महत्त्व दिलं पाहिजे असा समज आहे. खरं तर जागतिक आधुनिकीकरणामुळे विद्यार्थ्यांसाठी अनेक नवनवीन करीअर क्षेत्र उपलब्ध झाले आहेत, ज्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. दहावी बारावीच्या परीक्षांचे निकाल अगदी काही दिवसात आपल्यासमोर येतील. त्यावेळी तुम्हाला विविध क्षेत्रांबद्दलची माहिती मिळवून देण्यासाठी आम्ही करीअर मंत्र हा खास कार्यक्रम घेऊन येत आहोत. भविष्यातल्या आव्हानांसाठी तुम्ही तयार असावं यासाठीच हा मार्गदर्शनपर मंत्र. Bureau report, A B P Majha.
करिअरच्या नव्या वाटा आणि नव्या दिशा काय आहेत याची आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आपल्याकडे आज प्रमुख पाहुणे म्हणून आनंद मापुसकर सर आलेत. मापुर मापुसकर सर, खूप खूप स्वागत. गेल्या पंधरा वर्षापासून विद्यार्थ्यांना करिअरच्या विषयात मार्गदर्शन करण्याचं काम करतात. विद्यार्थ्यांची आवड ओळखून त्यांना कुठलं करीअर चांगलं होईल, त्यांची कुठल्या क्षेत्रामध्ये खूप चांगली प्रगती होईल याचा अभ्यास त्यांच्याकडे आहे. सर, खूप खूप स्वागत. सुरुवातीलाच प्रश्न मला असा विचारायचा आहे की बऱ्याच वेळेला असं बघतो की आपण करीअर निवडताना काळजी घेतली जात नाही, कारण बऱ्याच वेळेला एखादा विद्यार्थी इंजिनिअरिंग करतो, इंजिनिअरिंगचं वर्ष पूर्ण झाल्यानंतर मग त्याला असं वाटतं की आपण मार्केटिंग खूप चांगली करू शकतो आणि मग तो मार्केटिंगच्या याच्यामध्ये जातो, त्या इंजिनिअरिंगचा त्याचा तसा फारसा फायदा होत नाही. तसंच मेडिकलला जातात आणि पुढे कुठेतरी संगीत क्षेत्राची आवड असते आणि मग चांगले संगीतकार होतात. तर हे करिअरची निवड चुकू नये यासाठी काय केलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी काय काळजी घ्यावी?
मला वाटतं की दहावीची वेळ जी आहे ही अचूक आहे. दहावीच्या वेळेमध्ये मला वाटतं की विद्यार्थ्यांनी याच्याबद्दलचा विचार केला पाहिजे. आता करिअरची निवड म्हणजे आयुष्यामध्ये आपण काय करायचं आहे, नेमकं कसं करणार आहोत याबद्दलचा विचार जो आहे हा आपण साधारणतः बघतो. आता ह्या संदर्भामध्ये साधारणतः एक तीन चार मुद्द्यांच्या आधारावर आपण स्वतःला ओळखलं पाहिजे. मग हे तीन चार मुद्दे कुठले, तर मला वाटतं की प्रत्येकामध्ये काही ना काही प्रकारची विशिष्ट प्रकारची बुद्धिमत्ता असते.
बरोबर.
मग कोणाचे ड्रॉइंग चांगलं असेल, कोणाचा आवाज चांगला असेल, ही बुद्धिमत्ता आहे वेगवेगळ्या प्रकारची. आणि सगळ्याच बुद्धिमत्ता ज्या आहेत ह्या शाळेमध्ये मोजल्या जात नाहीत. म्हणजे शाळेमध्ये प्रत्येक विषयाची परीक्षा होते असं नाही. आणि त्यामुळे कधीकधी असं होतं की आपल्याला शाळेतल्या परीक्षांमध्ये जे मार्क मिळतात त्याच्यावरच आपण हुशार हुशार नाही हे समजायला लागतो. तसं करू नये. मला वाटतं की त्याची बुद्धिमत्ता नेमकी कुठल्या प्रकारची हे जाणून घ्यावं, त्यासाठी काही टेस्टिंग आपण करू शकता, ते आपण नक्की केलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा विषय जो आहे तो म्हणजे आपल्यामध्ये असणाऱ्या क्षमता, ज्याला आपण इंग्रजी इंग्रजी म्हणतो ॲप्टिट्यूड म्हणतो, की माझ्यामध्ये कुठल्या प्रकारचं काम करण्याची क्षमता चांगली आहे, स्किल चांगलं आहे, याचा विचार मला वाटतं की विद्यार्थ्यांनी करणं आवश्यक आहे. त्याचप्रकारे मला वाटतं की आपला इंटरेस्ट, आपली आवड, म्हणजे कुठलं काम केल्याने मला आनंद अधिकाधिक मिळतो, कुठले काम केल्याने मी अधिक मला आनंदीपणा येतो, तर मला वाटतं की ते आपण बघणं आवश्यक आहे.
बरोबर.
त्यामुळे आपला इंटरेस्ट, आवड ही आपण बघणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबरीने जेव्हा आपण करीअर करतो तेव्हा आपण लक्षात घेतलं पाहिजे की एका त्या प्रकारच्या जीवनशैलीमध्ये जातो, त्या प्रकारची लाईफस्टाईल असते. त्यामुळे आपल्या स्वभावाला ती लाईफस्टाईल किंवा ते जे काम आहे हे झेपणार आहे की नाही, जमणार आहे की नाही, हे बघणं आवश्यक असतं. पण या चार मा आपण साधारणतः हे चार जर का पॉईंट घेतले तर ह्या चार मुद्द्यांच्या आधारावर आपण मला वाटतं की करीअर कसं निवडायचं, काय करायचं हे मला वाटतं की ठरवलं पाहिजे. आणि आज मला वाटतं की विद्यार्थी आणि पालकांना सांगावं असं वाटतं की आपल्याला साधारणतः ढोबळमानाने एक दहा बारा करिअरची माहिती असते, त्याच्या पलीकडची माहिती नसते. पण प्रत्यक्ष जीवनामध्ये जर का आपण विचार केला तर हजारो प्रकारचे करिअर्स आहेत, हजारो प्रकारच्या वाटा आहेत आणि या प्रत्येक वाटेमधून यश मिळवणं सोपं आहे.
करिअर्स आहे
जर का तुमचं मॅचिंग नीट झालं, म्हणजे तुमच्या अंतर्गत तुमचे गुण किंवा तुमच्यामध्ये असणाऱ्या क्वालिटीज आणि त्याचबरोबरीने मग त्या क्षेत्रामध्ये तुम्ही करणारं काम हे जर का तुमचं मॅचिंग नीट झालं तर मला वाटतं की पैसे मिळण्याची चिंता विद्यार्थी पालकांनी करू नये. संधी अमाप आहेत, त्यामुळे ते मॅचिंग व्यवस्थित करणे आवश्यक आहे.
सर. ढोबळमानानं असं बघायला गेलं तर दहावीनंतर साधारणतः तीन मार्ग विद्यार्थ्यांपुढे असतात की तो आर्ट्सला जायचं, सायन्सला जायचं किंवा कॉमर्सला जायचं. परंतु याच्या पलीकडे जाऊन, या तीन शाखांच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यासमोर कुठले ऑप्शन आहेत की जे त्यांनी निवडू शकतात आणि त्याच्यामध्ये खूप चांगली त्यांना प्रगती करता येते आणि त्याच्यामध्ये त्यांना चांगलं करीअर घडवता येईल?
आता एक आपण विचार केला पाहिजे की अकरावी बारावीला कोणी जायचं, तर मला असं वाटतं की अकरावी बारावीला ज्यांना उच्च शिक्षणाकडे जायचं त्यांनी अकरावी बारावी करणं आवश्यक आहे. मग जसं तुम्ही म्हटलात तसं त्याप्रमाणे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या तीन मार्गाने जायला लागतं आणि त्याच्या पुढची जी स्पेशलायझेशन्स आहेत ही त्याच्या पुढची स्पेशलायझेशन्स जी आहेत ती बारावीनंतर ठरतात.
बरोबर.
मग सायन्सला मी ॲडमिशन घेतलं की मला ॲग्रिकल्चरला जायचं आहे, मला इंजिनिअरिंगला जायचं आहे, मला मेडिकलला जायचं आहे, पॅरामेडिकलला जायचं आहे, फार्मसीला जायचं आहे, की मला संशोधक व्हायचं आहे आणि त्याच्या पुढे मला म्हणजे त्यासाठी मला बेसिक सायन्समध्ये जायचं आहे, हे त्याला बारावीच्या वेळेस ठरवायला लागतं. पण मला काय बनायचं आहे हे त्याला दहावीला ठरवून त्याप्रमाणे त्याला त्याची शाखा जी आहे ती निवडायला लागते आणि त्याप्रमाणे तो ठरवू शकतो. असंच कॉमर्सचाही विषय आहे. असंच आपण आर्ट्स बघितलं, कला शाखेचं बघितलं तर कला शाखेमध्ये सुद्धा मला बारावीनंतर कुठल्या मला विषयाकडे जायचं आणि कुठल्या विषयाचा मला अभ्यास करायचा आहे हे मला वाटतं की महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे त्याचं स्पेशलायझेशन जे आहेत हे बारावीनंतर होतं. त्यामुळे मार्ग निवडणं जे आहे ते आपल्याला अकरावी बारावी ती शाखा निवडून आपण तिथे जाऊ शकतो. आता त्याच्यानंतर तुम्ही जसं म्हटलं तसं अजून ऑप्शन कुठले आहेत, तर मला वाटतं की काही विद्यार्थ्यांना पुस्तकी शिक्षणाची आवड नसते, पण त्यांना प्रत्यक्ष काहीतरी चांगलं प्रॅक्टिकल ट्रेनिंग जे आहे ते असतं.
बरोबर, करायचं असतं. हो,
मग अशा विद्यार्थ्यांसाठी दहावीनंतर I T आयचा अभ्यासक्रम आहे, हा I T आयचा अभ्यासक्रम करू शकतो. आणि आजही आपण जर का बघितलं तर एखादा ग्रॅज्युएट जो आहे तो बेकार सापडेल, पण एखादा I T I झालेला मुलगा जो आहे हा काही बेकार सापडणार नाही.
सापडणार नाही. परफेक्ट.
आणि त्यामुळे I T आयचं शिक्षण करू शकतात विद्यार्थी. त्यानंतर वोकेशनलमध्ये अकरावी बारावी आहे, मिनिमम कॉम्पिटन्सी वोकेशनल कोर्स याला म्हणतात की ते वोकेशनल कोर्सेस जे आहेत त्याचे काही आहेत.
हो, बरोबर.
त्यानंतर काही सर्टिफिकेट कोर्सेस आहेत, स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस जे आहेत हे नव्याने आता सुरू झालेले आहेत, त्यांचाही विचार आपण केला पाहिजे.
हां,
त्याचप्रमाणे ज्यांना इंजिनिअरिंगचं शिक्षण घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी दहावीनंतर इंजिनिअरिंगचे तीन वर्षाचे डिप्लोमा आहेत आणि ते सुद्धा खूप चांगले डिप्लोमा आहेत.
बरोबर.
जवळपास साठ ते पासष्ट वेगवेगळ्या प्रकारचं डिप्लोमाचं शिक्षण जे आहे हे उपलब्ध आहेत.
विद्यार्थ्यांना
म्हणजे प्रिंटिंग टेक्नॉलॉजीमधला डिप्लोमा आहे, रबर टेक्नॉलॉजीमध्ये डिप्लोमा आहे, पण हे विद्यार्थ्यांना माहिती नसतं.
बरोबर.
आणि पुन्हा एकदा त्या डिप्लोमामध्ये सुद्धा फक्त ते civil engineering, electrical engineering, mechanical ह्याच मोजक्या शाखांकडे धावत असतात, पण बाकी शाखांकडे पण विद्यार्थ्यांनी मला वाटतं जरा लक्ष दिलं पाहिजे.
पण ढोबळमानाने आपण जेव्हा बघतो तेव्हा साधारणतः ट्रेंड असा असतो की मला ऐंशी टक्के, पंच्याऐंशी टक्के, नव्वद टक्के मार्क असतील तर मी सायन्सला जावं, त्याच्यापेक्षा कमी असतील तर मला ॲडमिशनच मिळत नाही, मी आर्ट्स घ्यावं किंवा कॉमर्स घ्यावं. तर हे योग्य आहे का की मला चांगले मार्क असल्यावर मी सायन्सलाच गेलं पाहिजे आणि मला कमी मार्क असेल तर मी आर्ट्स किंवा कॉमर्सकडे गेलं पाहिजे? हे जे आपण निवडतो ती योग्य पद्धत आहे का?
नाही, ही योग्य पद्धत नाही आहे. पण दुर्दैवाने हे कसं होतं आहे की साधारणतः आपण जेव्हा हे निवडतात कसं विद्यार्थी, तेव्हा एक असं लक्षात येतं की पालकांच्या मनामध्ये एक साधारणतः सामाजिक प्रतिष्ठा, म्हणजे आजही आपण बघितलं तर इंजिनियर किंवा इंजिनिअरिंगमध्ये तर असं म्हटलं जातं की आता फक्त सत्तर टक्के स सतरा टक्के जे इंजिनियर्स आहेत ते एम्प्लॉयबल आहेत आणि बाकी ज्यांना नोकरी नाही, म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा बेकार राहण्याचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे.
बरोबर. डॉक्टर खूप मोठ्या प्रमाणात.
पण तरीसुद्धा एक सामाजिक प्रतिष्ठा हा जर का विषय आपण लक्षात घेतला तर ह्या फील्डला आहे, त्यामुळे हे सामाजिक प्रतिष्ठेचं चित्र आपल्याला बदलायला लागेल, तर मला वाटतं की बदलेल. आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये विद्यार्थी किंवा तरुण जे आहेत ते यशस्वी होतात, त्याच्यामधूनही ते चांगले पैसे मिळवू शकतात, त्याच्यामधूनही ते चांगला जीवनामधला आनंद मिळवू शकतात, हे लक्षात येणं आणि त्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळणं, ते लोकांच्या समोर आणणं हे आवश्यक आहे.
बरोबर.
आणि आजही दुर्दैवाने काय होतं की शालेय जीवनामध्ये म्हणा किंवा कॉलेजच्या जीवनामध्ये म्हणा की त्याच्यामध्ये असं एक्सपोजर मिळत नाही आहे, एक्सपोजर मिळत नाही की बाबा ह्या या प्रकारे आपल्याला करीअर करता येऊ शकेल.
हो,
ते जेवढं लवकरात लवकर एक्सपोजर मिळेल, त्या क्षेत्रांची माहिती होईल, तेवढे मला वाटतं की विद्यार्थी जे आहेत हे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जातील.
म्हणजे फक्त सायन्सला ॲडमिशन मिळालं नाही म्हणजे करीअर संपलं असा अजिबात नाही.
हां, करिअर संपला असा होणार नाही नक्कीच.
त्याशिवाय आपल्याला भरपूर मार्ग आहेत की ज्या मार्गाने आपण जाऊ शकतो आणि आपल्याला करिअरची चांगली संधी निर्माण होऊ शकते. या वाटा कुठल्या आहेत त्या आपण बघणार आहोत, पण त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर तुम्हाला फोनसुद्धा करता येईल आणि आम्हाला तुमचे काही प्रश्न असतील तर विचारता येईल. एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा करीअर मंत्र.
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. करीअर मंत्र हा कार्यक्रम सुरू आहे. तुम्ही आम्हाला फोन करून प्रश्न विचारू शकता. शून्य दोन दोन double six one six zero two one six हा आमचा नंबर आहे. तुमच्या मनात काही शंका असतील, प्रश्न असतील तर नक्की आम्हाला विचारा. पुण्यावरून आता सुजाता रसाळ आपल्यासोबत आहेत. सुजाता ताई, खूप स्वागत आहे. काय आहे प्रश्न तुमचा?
सर, मुलाला कम्प्युटर इंजिनिअरिंगला जायचं होतं, पण आता कल चाचणीचा जो निकाल लागलाय त्यामध्ये गणवेशधारी सेवाला साठ टक्के वेटेज आहे आणि कम्प्युटर सॉरी टेक्निकलला फक्त वीस टक्के वेटेज आलेलं आहे.
हां हां अच्छा, तर काय परि हां काय पर्याय असेल यांचा?
मग नेमकं काय करायचं?
नाही, मला वाटतं की कलमापन चाचणी जी आहे ती इंटरेस्ट टेस्ट आहे आणि ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये आपण सगळ्या बुद्धिमापन चाचणी, त्यानंतर ॲप्टिट्यूड टेस्ट आणि त्याच्यानंतर आपण पर्सनॅलिटी टेस्ट ह्या सगळ्या त्याच्यामध्ये समावेश नाही आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे आपल्याला असा अंदाज हे काढता येतो की त्याच्यामध्ये त्यांनी जी इंटरेस्ट टेस्ट आहे किंवा त्याची जी कलमापन चाचणी आहे त्या कलमापन चाचणीमध्ये त्यांनी साधारणतः त्याचं लायकिंग जे आहे की ते साधारणतः सरकारी नोकरी किंवा डिफेन्स सर्व्हिसेसमधल्या नोकरी ह्याच्याशी दिसतंय, म्हणजे त्याची आवड जी आहे ही त्याच्यातली आहे, बरोबर आहे.
हां, आवडती. हो.
हा सगळा विषय आहे त्याच्यामधला. मग त्या डिफेन्समध्ये जर का खरोखरच त्याला जायचं असेल किंवा म्हणजे त्याचा आवड आहे की कॉम्प्युटर सायन्स, तर कॉम्प्युटर सायन्स करून सुद्धा तो डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये जाऊ शकतो.
हं.
म्हणजे याचा अर्थ तो कॉम्प्युटर सायन्समध्ये जाणार नाही असं नाही, कारण इंटरेस्ट त्याचा दर्शवतोय.
बरोबर.
कलमापन चाचणी याचा अर्थ इंटरेस्ट तो दर्शवतोय त्याचा. म्हणून मला वाटतं की खरोखरच त्यांनी त्यांच्या मुलाशी बोललं पाहिजे की खरोखरच त्याचा इंटरेस्ट जो आहे हा त्याला सरकारी नोकरी किंवा त्याला डिफेन्स सर्व्हिसेस, पोलीस सर्व्हिसेस ह्याच्यामध्ये जाण्याचा आहे.
हां,
मग त्याच्यामध्ये जायचं असेल तर आपल्याला आपल्याला माहिती आहे की स्पर्धा परीक्षांच्या मार्फत तो जाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
हां, परंतु हाच बेसिक फरक आहे की आवड आणि क्षमता यातला फरक कसा ओळखायचा? बऱ्याच वेळेला एखाद्याला आवड वेगळी असते परंतु क्षमता तशी नसते. आवड आणि क्षमतेचं डिफरन्सिएशन कसं करायचं?
म्हणून नाही नाही म्हणून म्हणून साधारणतः आपण बघतो की जेव्हा ॲप्टिट्यूड टेस्ट असते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट असतात त्याच्यामध्ये.
हं.
मग क्षमता, उदाहरणार्थ समजा त्याला आर्किटेक्चरकडे जायचं आहे किंवा ह्याच्याकडे, तर त्याला थ्री डायमेन्शनल व्हिज्युअलायझेशन असणं आवश्यक आहे.
बरोबर बरोबर.
ते जर का चांगलं असेल तर तो आर्किटेक्चरकडे जाऊ शकतो. नुसतं जरी म्हणणं की मला आर्किटेक्ट व्हायला आवडतं याच्यावरून त्याचं काय होणार नाही की त्याला लागणारी जी क्षमता आहे ती आहे की नाही. तर त्या प्रकारचं मला वाटतं जे आहे हे जी एक ॲप्टिट्यूड टेस्ट असते त्या ॲप्टिट्यूड टेस्टच्या माध्यमातून हे मला वाटतं की कळू शकेल. आणि सरकारची जी व्यवसाय मार्गदर्शन केंद्र आहे त्यांच्याशी त्यांनी संपर्क जर का केला त्या त्या विभागामधली, तर मला वाटतं की त्यांना हे नक्की माहिती त्याच्यातून मिळू शकेल.
आपल्यासोबत वसंत गाडगे इंदापूरहून आहेत. वसंत, काय आहे तुमचा प्रश्न?
हा सर, मुलाने आता दहावीची परीक्षा दिली आणि सध्या तर त्याच्या डोक्यात विचार आहे की आपण एन डी एमध्ये जायचं.
हां हां एन डी एमध्ये. ओके.
हां, तर सर आणि आता तो सध्या तबल्यामध्ये प्रथमला आहे.
हां,
तर पालक म्हणून आम्हाला वाटतंय की तो तबल्याच्या तबल्यामध्ये तो करीअर करू शकतो आणि त्याची इच्छा आहे की तो एन डी ए मध्ये जायचं. तर मग काय सांगता येईल, म्हणजे पाल्याचं ऐकणं योग्य, पालक म्हणून आपण त्याला सांगणं, मार्गदर्शन करणं योग्य?
बरं, एन डी एमध्ये जायचं आहे त्यांना तर काय काय ऑप्शन आहे?
नाही, एन डी एमध्ये जायचं असेल बघा, डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला जायचं असेल तर आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये जायचं असेल आणि मुलांना जायचं असेल तर बारावीनंतर नॅशनल डिफेन्स अकॅडमी आणि नेव्हल अकॅडमीच्या मार्फत ते जाऊ शकतात.
बरोबर.
आणि जर का आर्मी आणि नेव्ही आर्मीमध्ये जायचं असेल तर त्यांना आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुठूनही गेलं तरी चालेल, अकरावी बारावी काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर U P S C G civil सर्व्हिसेसची परी म्हणजे जी I S I P S सीसाठी परीक्षा घेते तीच यू पी एस सी हे डिफेन्समध्ये अधिकारी निवडण्यासाठी सुद्धा एन डी एची परीक्षा घेते.
हो,
वर्षातून दोनदा ही परीक्षा होते.
बरोबर.
तुम्हाला जर का नेव्ही आणि एअरफोर्समध्ये जायचं असेल तर तुम्हाला सायन्स साईड घेणं आवश्यक आहे.
हम्म.
आणि मग ह्या एन डी एची जी लेखी परीक्षा होते त्या लेखी परीक्षेमध्ये मिळालेल्या मार्कांच्या आधारावर ते तुमचं फिजिकलला सिलेक्शन करतात. तुमची त्या ठिकाणी फिजिकल म्हणजे शारीरिक क्षमता चाचणी होते. ती शारीरिक क्षमता चाचणी झाल्यानंतर तुम्हाला मुलाखतीला बोलवलं जातं.
हम्म.
मग मुलाखत होते, ती पाच दिवसांची मुलाखत असते, एक वेगळ्या प्रकारची मुलाखत असते आणि ते झाल्यानंतर तुमची फिटनेस टेस्ट होऊन नंतर तुमचं सिलेक्शन होतं. असे त्याच्यामधले टप्पे आहेत.
टप्पे आहेत.
त्यामुळे सुरुवातीला त्यांना लेखी परीक्षेवर कॉन्सन्ट्रेट करायला लागेल. त्या लेखी परीक्षा झाल्यानंतर त्यांना मग साईड बाय साईड त्यांनी फिजिकल फिटनेस त्यांचं वाढवणं, तो नीट ठेवणं आणि त्याच्यानंतर इंटरव्ह्यूची तयारी करणं, ह्या मार्गाने जायला लागेल.
ना नांदेडहून बी आर कदम आपल्याकडे आहेत. काय प्रश्न आहे तुमचा करीअर संदर्भामध्ये?
हा सर, नमस्कार सर, मी डी आर कदम बोलतो.
बोला
हा सर, माझा प्रश्न असा आहे,
बोला, सलग बोला.
माझ्या मुलाची हॅलो, माझ्या मुलाला पायलट होण्यासाठी तो मनातून प्रयत्न करतो, त्यांना त्याच्यासाठी काय करावं लागेल सर मला?
पायलट व्हायचंय, पायलट व्हायचंय त्यांना तर
हां.
बरं, पायलट व्हायचं असेल तर तुम्हाला बारावी सायन्स करणं आवश्यक आहे. बारावी सायन्सनंतर तुम्हाला ज्या डी जी सी ए म्हणजे डायरेक्टर जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशननी मान्यता दिलेल्या अशा फ्लाईंग क्लबमधून भारतातल्या तिथे ॲडमिशन घ्यायचं.
हम्म.
तिथे अर्थातच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विमान जर का तुम्हाला चालवायचं शिकायचं असेल तर विमान स्वतः तुम्हाला भाड्याने घ्यायला लागतं आणि याचा खर्च जो आहे पायलटच्या शिक्षणाचा हा पस्तीस चाळीस लाख रुपयापर्यंत इतका आहे.
अच्छा, आणि त्यासाठी मार्क्स वगैरे किती हवेत?
त्यामुळे तशा अर्थाने ख खर्चिक आहे. मार्कांची तशी तशी काही अपेक्षा नाही आहे त्याच्यामध्ये. म्हणजे बारावीला तुम्हाला पन्नास टक्के मार्क मिळाले फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्समध्ये तरी चालतात, ते नाही आहे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं टेस्ट आहे ती म्हणजे पायलटची जे ॲप्टिट्यूड टेस्ट असते त्यांची, त्याला पायलट ॲप्टिट्यूड टेस्ट बॅटरी असं म्हणतात, तर ती पास होणं खूप आवश्यक आहे.
अच्छा, ओके,
म्हणजे नाहीतर अगोदर आपण शिक्षण घ्यायचो आणि नंतर लक्षात यायचं की मला कलर ब्लाइंडनेस आहे, मला दिसत नाही आहे किंवा माझ्यामध्ये हा प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
त्यामुळे ज्यांना जायचं आहे की त्यांनी ती पायलटची जी ॲप्टिट्यूड टेस्ट असते वेगळी ती करून घेणं आवश्यक असतं, तर मेडिकलची टेस्ट करणं आवश्यक असतं. आणि त्याच्यानंतर मला वाटतं की पायलटच्या प्रशिक्षणाला जावं, पण मगाशी म्हटल्याप्रमाणे खर्च भरपूर आहे आणि त्यामुळे तुम्हाला जर प्रायव्हेटली जर का जायचं असेल तर खर्च भरपूर आहे.
अच्छा, हा,
ते आपण कसं करणार हे आपण ठरवलं पाहिजे.
आणि मग जायला पाहिजे. अदरवाईज मला वाटतं की एन डी ए किंवा कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेसमधनं किंवा इंजिनिअरिंग झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला एअरफोर्सच्या फ्लाईंग ब्रँचमधून सुद्धा करता येऊ शकेल.
चांगले ऑप्शन आपल्याला मिळू शकतात. खरं तर करिअरचे शेकडो ऑप्शन्स आहेत, हजारो ऑप्शन्स आहेत, त्यातला तुमच्यासाठीचा बेस्ट ऑप्शन हा तुम्हाला निवडायचा आहे. आजच्या कार्यक्रमात आपण इथेच थांबतो, परंतु उद्या दुपारी तीन वाजता पुन्हा एका नव्या पाहुण्यासोबत आपण भेटूया. तोपर्यंत तुम्ही बघत राहा ABP Majha.